नमस्कार मैत्रिणींनो, कीर्तीज व्हेज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज डब्यासाठी मुलांच्या टिफिनसाठी आलू पराठे बनवलेले आहेत. कढईमध्ये एक चमचाभर तेल घेतलं आहे. एक पाच सहा आलू मी शिजवून घेतलेले आहेत. कढईमध्ये एक चमचा तेल, त्यामध्ये मोहरी टाकले, जिरे टाकले, कांदा एक छोटासा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि ते तेलामध्ये टाकले. छान असं थोडंसं लाल झाल्यानंतर त्यामध्ये हळद, लाल पावडर आणि पावभाजी मसाला टाकला आहे आणि चिली फ्लेक्स टाकलेलं आहे थोडं. थोडीशी कोथिंबीर त्या फोडणीमध्ये टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कसुरी मेथी थोडंसं हातावरती क्रश करून त्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे. आणि हे बटाटा, आलं, आलू हे सगळं शिजवून घेऊन सगळं वरचं हे काढून साल काढून त्यामध्ये टाकलं आहे. आणि हे बघा तयार झालं सारण, बटाट्याचं सारण तयार झालं. छान असं मी आलू पराठा लाटून घेतलेलं आहे. हे बघा मस्त असं शेकण्यासाठी तव्यावरती टाकलं आहे आणि त्याला भरपूर असं तेल लावून घेतलं आहे. त्याला तूप लावून भाजलं तरी पण छान लागतं. हे बघा मस्त असं आलू पराठा तयार झालेला आहे. मस्त असं आलू पराठा आणि सॉस. हे बघा मुलांच्या टिफिनसाठी सॉस आणि पराठा, छान असा आलू पराठा फोल्ड करून टिफिनमध्ये भरलेला आहे. तयार झाला आजचा टिफिन. बाय.